नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मी महेश भक्कड, प्रभाग क्रमांक सातमधून माझी मिसेस सौ वर्षा महेश भक्कड ही शिवसेना पक्षाकडून उमेदवार आहे. मी मागील पंचवीस तीस वर्षापासून शिवसेनेच्या वतीने प्रभाग सेवा कार्य करीत आहे. आमचे भा- जालना जिल्ह्याचे भाग्य विधाते विधाते माननीय अर्जुनरावजी खोतकर यांनी जालन्यासाठी खूप काही प्र- प्र- नवीन नवीन योजना आणि प्रकल्प आणलेले आहे. त्यांच्या आशीर्वादाने जालन्यामध्ये विविध विकास कामे सुरू आहे. तरी मी मायबाप जनतेला विनंती करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला प्रभाग क्रमांक सातच्या चारही उमेदवारांना धनुष्यबाण या निशाण्यावर मतदान करून दणदणीत विजय करून द्यावे. धन्यवाद.